आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, वटपौर्णिमेच्या निमित्तानं परिक्रमा संकुलाने दिला लाख मोलाचा अनोखा संदेश. विकासाबरोबर वृक्षांचं पुनर्रोपण गरजेचं, आमदार विक्रम पाचपुते यांचं वक्तव्य. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी महामार्गाचे कामे मोठ्या प्रमाणावर सुरू असून यामध्ये वृक्षतोड करण्यात आली आहे. यामध्ये वडाची जुनी झाडं काढण्यात येणार होती. हे लक्षात घेऊन आमदार विक्रम पाचपुते व प्रतापसिंह पाचपुते यांनी काष्टीतील गोपीनाथ राहिंज यांच्या सहकार्यानं काष्टीमधील परिक्रमा या शैक्षणिक संकुलामध्ये एकूण सात वडाची मोठीच्या मोठी वृक्षाची झाडाचं पुनर्रोपण केलं आहे. भारतीय वंशाचे झाडं हे पर्यावरणाचे विविध अंगांनी भरणपोषण करतात. यासाठी मोठ्या संख्येनं भारतीय वंशाची झाडांची लागवड करणं गरजेचं आहे. आज वटपौर्णिमा असून कित्येक वर्षांची जुनी वडाची झाडं ही नष्ट होण्यापासून रोखून त्याचं पुनर्रोपण करून परिक्रमा संकुल व पाचपुते परिवारानं लाख मोलाचा अनोखा संदेश दिला आहे. सावित्रीने यमराजाकडून आपल्या पतीला पुन्हा मिळविले होते असे पौराणिक कथेमध्ये वर्णन आढळते. मात्र कलयुगामध्ये सुद्धा परिक्रमा संकुल आणि पाचपुते परिवारानं नष्ट होणारी वडाची झाडं वेळ काढून आवर्जून शैक्षणिक संकुलामध्ये त्याचे पुनर्रोपण केल्यानं नक्कीच इतिहास याची नोंद ठेवील. आमदार विक्रम पाचपुते यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी वन संवाद केला असता त्यांनी याबाबत माहिती दिली.
आता वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमा आली की आपल्याला वडाची आठवण होते. पण वर्षभर जसं आपण म्हणतो आता वृक्ष लागवड झाली पाहिजे, त्याचनुसार जशा ज्या पद्धतीने होणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने वृक्षाचं पुनर्रोपण होणं गरजेचं आहे. आता विकास वाढत चालला, पूर्वी रस्त्याच्या बाजूने वडाची झाडं असायची, पण आता रस्त्याचे रुंदीकरण झालं की ही झाडं जातात आणि काहीशे वर्ष जुनी झाडं असतात. आता हे आपल्या मागे जे झाड आहे, जवळजवळ त्याचं ज्यावेळेस आम्ही मागच्या वर्षी हे झाड लावलं होतं त्यावेळेस त्याचा जो घेर आहे बुंदा हा जवळजवळ सत्तावीस फूट होता आणि हे झाड वादळात पडलं होतं. बाजूने रस्ता झाला होता, मुळे त्याचे थोडेसे मोकळे झाली होती आणि मागच्या वादळामध्ये हे झाड खाली आलं होतं. आणि हे झाड पडल्यानंतर या झाडाचं करायचं काय हा प्रश्न ज्यावेळेस त्या गावकऱ्यांना पडला होता त्यावेळेस आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही हा प्रयत्न केला की एकदा हे झाड आपण परत एकदा लावून पाहू आणि येतंय का. आणि हा आमचा प्रयोग यशस्वी झाला आणि हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे आम्ही मग निर्णय घेतला की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी आपल्याला ही झाडांचं पुनर्रोपण करायचं. आणि योगायोगाने आमच्याकडे बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा या स्टेट हायवेचं काम सुरू झालं होतं आणि ह्या स्टेट हायवेमध्ये आणखी सहा हे वडाची झाडं जाणार होते. त्यामुळे हे एक झाड आणि त्याच्यानंतर आणखी सहा अशा सात वटवृक्षांना आम्ही या कॅम्पसमध्ये घेऊन येऊ शकलो. आणि नक्कीच ते आमच्या कॅम्पसची शान आहेत. म्हणजे अनेकदा म्हणजे मला तर नवल वाटतं की ज्यावेळेस लावलं होतं त्यावेळेस की हे येईल की नाही ह्याचा प्रश्न होता, पण लावल्यानंतर या झाडाशी इतक्या लोकांची अटॅचमेंट आहे की तिथे आसपास राहणारी लोक अजून येऊन पाहून जातात की आमचं झाड, कारण ह्या झाडाची तर इतिहास असा आहे की आमचं गिरमकर कुटुंब जे आहे ते गिरमकर कुटुंबाच्या आजोबाच्या आजोबांनी लावलं असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे काही शे वर्ष जुनं हे झाड असण्याची शक्यता त्यांना एक्झॅक्ट माहितीही नव्हतं आणि पडल्यानंतर दुःख झालं होतं. आणि आज हे झाड आल्यानंतर त्यांना जेवढा आनंद होतोय म्हणजे हे एक अटॅचमेंट असते. आणि जे काही आपले स्थानिक प्रजाती आहेत, आमचा अनुभव असा आहे की रिप्लांटेशनमध्ये त्या लवकर येतात. जसं वड असेल, लिंब असेल किंवा पिंपळ असेल, ही झाडं परत लावली तर लवकर येतात. बाहेरची विदेशी झाडं एकदा परत रिप्लांट करायचं म्हटलं तर तो सक्सेस होत नाही. आमची गावातलीच नर्सरी आहे, राईन्स म्हणून आहेत, त्यांनी म्हणजे हा पुढाकार घेतला, खरं तर त्यांनाही मानलं पाहिजे. आणि तसं पाहिलं तर माझी सगळ्या संस्थांना विनंती आहे की तुमच्या आसपास अशी काही झाडं असतील तर आपण आपल्या कॅम्पसमध्ये हे लावले आणि जास्त खर्च होत नाही. चाळीस पन्नास हजार रुपये आम्हाला एका झाडाला खर्च झाला होता. म्हणजे एवढ्या मोठ्या झाडाच्या हिशोबाने पन्नास हजार रुपये काही जास्त किंमत नाहीये, कारण झाड लावणं, जगवणं आणि एवढं मोठं करणं त्याला खूप मोठा खर्च होऊ शकतो. अशी झाडं कुर्बान होण्यापेक्षा या झाडांना पुनर्जीवन मिळालं पाहिजे, कारण ते आपल्याला जिवंत ठेवतात, प्राणवायू ते आपल्याला देतात. अशांचा प्राण जाता कामा नये, त्यांना पुनर्जीवन आपण करू शकत असेल तर ते केलं पाहिजे. भाजल्याशिवाय ते महत्त्व कळत नाही. आणि मधल्या काळामध्ये आपण झळ संपूर्ण राज्याने, देशाने ही सोसलेली आहे. वाढलेला उन्हाळा, अवकाळी पाऊस या सगळ्यामध्ये मुळे प्रत्येकाला त्याची जाणीव झालेली आहे आणि सरकारला सुद्धा या सगळ्या गोष्टीची जाणीव आणि गांभीर्य आहे. त्यामुळे आम्ही नक्की सरकार दरबारी हा विषय मांडणारच आहोत आणि लोकांनी जर आदर्श घेतला तर नक्कीच फायदा होईल. आणि नुसतं वृक्षारोपणच नाही, वृक्ष लागवड आणि त्याबरोबर संगोपन हेही तितक्याच मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे. आणि आता पाऊस चांगला झाला, आमच्या परिसरात अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे ह्या पावसाचा नक्कीच परिसरासाठी फायदा कसा होईल तर त्या अनुषंगाने आम्ही वृक्षारोपण पण अनेक गावांमध्ये हाती घेतलंय आणि भविष्यात जवळजवळ सगळीकडे घेणारच आहोत.
श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील परिक्रमा संकुल यामध्ये आमदार विक्रम पाचपुते असतील, प्रतापसिंह पाचपुते असतील किंवा गोपीनाथ राहींज असतील यांनी अनोखा उपक्रम राबवत श्रीगोंदा तालुक्यामध्ये जे मोठ्या रस्त्यांची कामं सुरू होती त्यात जी वडांची झाडांची कत्तल होणार होती ती झाडं त्यांनी जशीच तशी उचलून परिक्रमा यामध्ये लावली आहेत. खरं तर आज वटपौर्णिमा आहे, महिलांचा आवडीचा सण हा आहे. या ठिकाणी आपल्यावर वहिनी आहे, त्यांच्याकडे भावना समजूयात. वहिनी, काय सांगाल? खरं तर आज वटपौर्णिमा आहे, आपण महिला आज आज दिवशी वडाची पूजा करत असतात आणि याच अनुषंगानं आज परिक्रमा संकुलमध्ये हा उपक्रम राबवला गेला आहे, आपण याबद्दल काय म्हणाल?
एकतीस इंच जे त्यांचे बुंदे आहेत तेवढे मोठे मोठे होते, एकतीस इंचांचे. अशी भरपूर झाडांची कत्तल झाली, जे चौपदरीकरण झालं रस्त्याचं त्याच्यामुळे. मग अशा वेळेला बऱ्याच महिलांना खूप दूर दूर जावं लागतं ही पूजा करायला. पण परिक्रमा संकुलने एक चांगला उपक्रम राबवला की त्यांनी त्यांच्याच संकुलात ती सगळी झाडं परत म्हणजे उखडल्यानंतर पुन्हा प्लांट केली आपल्या संकुलामध्ये. आणि आता बऱ्याच स्त्रियांना एक म्हणतो ना सोपं झालंय तिथे जाऊन पूजा करणं किंवा, तर एक चांगला उपक्रम परिक्रमा संकुलाने केलाय, त्याबद्दल खरंच धन्यवाद. अं, मला असं वाटतं की आपण सगळेजण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे इतर संकुलांनी सुद्धा हा उपक्रम केला तर त्या त्या गल्लीतल्या त्या त्या कॉलनीतल्या स्त्रियांना म्हणा किंवा इतर, आता पिंपळाचं झाड आहे जे आपल्याला लागतच असतं काही ना काही कारणाने, मुंजाच्या वेळा पूजा वगैरे असते, त्यावेळेला ही झाडं कामात येतील आणि त्यांचं काम सोयीस्कर होईल. त्यामुळे इतर संकुलांनी सुद्धा हा उपक्रम राबवावा असं मला वाटतं.
वहिनींनी या ठिकाणी कौतुक केलेलं आहे आणि त्यांच्या भावनांचा एका अर्थानं कदर परिक्रमा संकुलने केली असं त्यांनी म्हटलेलं आहे. नक्कीच इतरही संस्था नक्कीच हा उपक्रम राबवतील अशीच अपेक्षा. Daksh Times twenty four live, Shrigonda.